तर मंडळी, आज आम्ही चाललो आहोत ते एक असं देवस्थान मी आज तुम्हाला दाखवणार आहे कोकणातील, ज्या ठिकाणी प्रसादीसाठी चिकन किंवा मटण आणि भाकरी दिली जाते. हे देवस्थान नांदगावमध्ये आहे, म्हणजे श्रीदेव कोळंबा या ठिकाणी आज आपण चाललो आहोत. खूप वेळ झाला आहे, 11 तारीख आहे आणि 11 मे हे तारीख आहे आणि रात्रीचे वाजले आहेत 10 आणि आमची पूजा पण आहे. बट टायमात वेळेत वेळ काढून तुम्हाला हे देवस्थान दाखवण्यासाठी आज आपण चाललो आहोत ते नांदगाव या ठिकाणी श्री. मग चला आज तुम्हाला गाडी यांची लाईन बघ किती लागली आहे, दाखव. हे साईडची गाडी दाखव. हा, हे साईडची गाडी दाखव. हय लावूया. मला लाईन बघा किती या. बाबा हळू जा. गाडी आहे बघून तर वाटतं गर्दी मोप असतली. गाडी वगैरे मंदिर व भारी सजवले ना. तर मंडळी हे बघा ही जत्रा केवढी भरली या. आता आहे ना जावे, गर्दी मोप हा, कडे जाऊक भेटता काय माहिती. इलय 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 लाईन कडे आधी बघा, आधी लाईन बघा केवढी या. काय गावताला दर्शन, जत्राच झाली अरे. आवळे बंधूंचा खाजा कडे इला. सगळी दुकाना जेवढी जत्रेक असतात ती सगळी दिलेली आहेत. आणि तकडे ती मोठी मोठीशी बघतास ना ती लाईन असा, ती बघा केवढी मोठी लाईन हा. थंय गेला तर आमका 11 वाजतले. बघूया मंडळीनो, गर्दी बघा किती असा, सगळा पब्लिक एकदम जाम झाला वाटता. आणि मंदिर बघा खूप मस्त सजवले नी एकदम. आमका आज जाऊक भेटता की नाही ताच समजत नाही, गर्दी मॉब असल्यामुळे ना लवकर नंबर लागत की नाही लागत माहित नाही. बघा या ठिकाणी माहिती असा श्रीदेव कोळंबा जत्रा.
स्वयंसेवक. हा, अरे स्वयंसेवक.
तुमका गर्दी दाखवते, आतमध्ये गर्दी किती आहे ही बघा. ही भली मोठी गर्दी. आता 10 वाजलेत म्हणून, नाही तर संध्याकाळी इला असतं तर मॉब गर्दी भेटली असते. आमका दर्शनाक लाईन लावूची लागतली वाटता. बघूया काय कसा जाऊक भेटता. जर गावक भेटला तर नक्कीच दाखवतोय तुमका. चला बघूया.
चला चला दादा एक मिनिट. भाऊ केला. आता गर्दी वाज कमी झाली ना? काय दमला वाटतं
होय.
गर्दी कमी झाली ना?
गर्दी म्हणजे आता कमी होईल. तर 15 जण आत, 25 जण आतमध्ये घुसले. काय रेकॉर्ड होतं की आतमध्ये?
गर्दी बघा, नाही ते मी ॲडजस्ट करतो, टेन्शन नको घेऊ. गर्दी बघा. आणि इकडे प्रसादी वाटप चालू आहे, म्हणजेच की मटण आणि चिकन आणि भाकरी. ते पण मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. तर अशा प्रकारे दिली जाते.
चला चला चला.
आता वाज गर्दी कमी झाली ना रे.
अरे ते
धन्यवाद भाऊ, thank you दादा. हे बघा, आपल्या झलक कोकणची चॅनलच्या नावावरती मी प्रसादी घेऊन येईल बघा.
काय आला?
चला सगळ्यांनी खावा, चला पटापट. हे बघा मंडळी, हे बघा चिकन, बकऱ्याचा मटण किंवा चिकन असताना प्रसादी म्हणून दिली जातात श्रीदेव कोळंबा या ठिकाणी. लाईन खूप होती पण व्हिडिओ बनवची होती आणि आमची पण पूजा असा, त्याच्यामुळे वाईज रिक्वेस्ट करून आमका आता हे मस्तपैकी व्हिडिओ पण करूक भेटले आणि दर्शन पण झाला लवकर. त्यामुळे सर्वांचे धन्यवाद मला व्हिडिओ बनवायला दिल्याबद्दल. आणि तुमच्या वाटणीची प्रसादी मी पण खात आहे, तुम्ही पण येवा.
सगळे मित्रमंडळी या, समीर असा, धनंजय, विनायक, सुजित, अजून दोघ जण होते कडे गायब झाले. ए अभय पळा नको, अये ह्यो बघा, ह्यो पळता.
तेव्हा सांग. बागेत काम कर.
बागेत काम केलं? काय केलं? माका एक खोड दे तुझ्यातली,
हे बाई, याच्यात किती आहेत ते?
एकच दे रे, बारकीशी हड्डी आहे.
घे घे, अख्खी घे, अख्खी घे.
अक्की नको रे. Thank you, धन्यवाद. लवकर नंबर लागलो.
VIP ना.
तर मंडळी अशी जत्रा, आवाज जत्रा फिरताव आणि मग परत घरात जातला. हेका टेस्ट चांगली लागली. माका देवा रे बाय, भारी या लागला, खरंच भारी लागला. गरम गरम हा. वाच वाच जत्रा फिरा आणि जाऊया लगेच जरा. चल ए चल. तर मंडळी आता दर्शन पण झाला मस्त, एकदम भारी असा दर्शन झाला. आता तुमका हय जत्रा दाखवता, एका खेळणी घेऊची होते बघा. ह्यो लहान झाला आणि गाडी एक पण पेपेत्रा लावल्या ना. आणि इकडे बघा गर्दी, लाईन वाढली आहे. बघा, ह्या टोकापर्यंत लाईन आहे आणि मंदिर असा हे साठी एवढी मोठी लाईन आहे. आपलं चॅनल होतो, चॅनलसाठी आपल्याला लगेच व्हिडिओ घेण्यासाठी तसेच आपल्याला दर्शन घेण्यासाठी परमिशन भेटली. सो चॅनलच्या वतीने या ठिकाणी जे मंडळ आहे त्यांचं खरंच खूप thank you. बघा केवढी मोठी जत्रा भरली आहे. सगळे असा लिंबू सोडव, सगळे ओटी बिटी काय काय असा सगळे पाळणे गेली. ते पाळण्यात जाऊचा कोणा खंय गेले?
कोण आहे? लहान कोण आहे? लहान कोण नाही ना आता.
चल चल. यो यो लहान म्हणताय का पाळण्यात बसायचा? सुजितने काय गेले? या लहान पोरांची लय मजा असा, अशा गाडीन पण फिराक भेटताय बघा. इकडे आईस्क्रीम वाले आहेत. जत्रा फिरवतोय तुमका लगे लगेच. ह्यांना काय काय मुंबईचं सामान आणलं ना वाटतं. या मसाले शेंगदाणे आहेत. सगळे या पाळणा घसरगुंडे खेळाक. चल चल जाऊया बाबा, माझ्या पायावर घालशील गाडी. ए चल चल. हे लहान पोरांची लय मजा खेळाक भेटता. सुजित विनायक अकडे असा. तर मंडळी अशी होती कोळंब्याची जत्रा. तर आजची तुमका ही कोळंब्याची जत्रा कशी वाटली ती माका नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा भेटाया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा, सोयीन राहा आणि कधी इलास नांदगावात तर कोळंबा देवाचा नक्कीच दर्शन घेऊन जावा. खरंच खूप भारी वाटता. आणि ही गर्दी बघा, जाता जाता वाईट वाईट दाखवतो. इकडे कलिंगडवालो आहे बघा, इकडे दुकानात भांड्यांची बिंड्यांची लागली आहे.
गाडयांची गर्दी खूपच आहे. आता वाजले साधारण 11 आणि गाडी आहे बघा, अजून खूप या ठिकाणी गर्दी असा या देवस्थाना श्रीदेव कोळंबा. तर मंडळी, चला आता बाय बाय घेतो तुमची रजा. पुन्हा एकदा भेटू एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा, सोयीन राहा. बाय बाय मित्रांनो, टेक केअर.